आपण सर्वजण कशासाठी एकत्रित आलेलो आहोत याची जाणीव प्रत्येकाला या ठिकाणी आहे. मी व्यक्तिगत एका कार्यक्रमानिमित्त माजलगावला येणार होतो. त्या अनुषंगाने या ठिकाणी एक बैठक आयोजित करावी असा विषय झाला आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आपण गोपाळ साहेबांच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी एकत्रित आलो आहे. आजच्या या बैठकीला आपले काशीदादा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी लाभले. त्या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि सभासद यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक सर्व आधी स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई असं आपल्या पत्रकार संघाचं नाव या ठिकाणी आहे. हा पत्रकार संघ मागच्या 35 ते 40 वर्षापासून कार्यरत आहे. हा पत्रकार संघ पूर्वी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ या नावाने मागच्या 35-40 वर्षापासून तो कार्यरत आहे. या पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोकरे साहेब आहेत, ज्यांचं भोकरे इन्स्टिट्यूट म्हणून सांगलीमध्ये UKG पासून म्हणजे बालवाडीपासून ते मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, सगळ्या विविध विभागात शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. ते भोकरे साहेब या पत्रकार संघाचे संस्थापक आहेत. व्यक्तिमत्व ते जेवढं मोठं आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पत्रकार संघाच्या कुठल्याही अडीअडचणीला सामोरं जाता यावं, पत्रकारांनी एकमेकांना सहकार्य करावं या भूमिकेतून पत्रकार संघाची स्थापना झाली आणि संपूर्ण राज्यभर या पत्रकार संघाचं जाळं विणलं गेलं. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यकारिणी कार्यरत आहे आणि तालुका कार्यकारिणी देखील बहुतांश पद्धतीने या ठिकाणी कार्यरत आहे. नव्यानं काही बदल आता या ठिकाणी झालेत. आपल्याकडे मागच्या 6 वर्षापासून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष म्हणून वसंत मुंडे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. आता बदल हा अपेक्षित असतो, त्या पद्धतीने बदल झालेला आहे आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून आता या ठिकाणी आपल्याकडे गोविंद वाकडे जे पुण्याचे आहेत, IBN लोकमतला ते चीफ ब्युरो म्हणून काम करतात, तर त्यांच्याकडे ही धुरा आता प्रदेशाध्यक्षपदी आलेली आहे. पहिल्याच बैठकीमध्ये त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकारांनी ना न्याय हक्क मिळावा, त्यांना ग्रामीण पत्रकारांना देखील त्यांना हक्काचं व्यासपीठ मिळावं, यासाठी काही आपल्याला बेसिक स्तरावर काही चांगलं काम, कन्स्ट्रक्टिव्ह काम करता येईल का, या अनुषंगाने काही विचारमंथन झाले.
त्या विचारमंथनाचं लवकरच एक कार्यक्रम रूपामध्ये आपण ते जाहीर राज्यस्तरावर दिलं जाईल. मी त्या ठिकाणी काही सूचना मांडल्या. त्या सूचनेमध्ये प्रामुख्याने आपण असा विषय केला किंवा ग्रामीण भागामध्ये पत्रकार संघटित होऊन काम करतात, संघटित होणं फार अवघड आहे आणि अवघड त्या प्रक्रियेतून पुढं जाणं त्यापेक्षाही जास्त अवघड आहे. पत्रकारांच्या किती संघटना आहेत त्यापेक्षा आपण काय काम करतो, कुठल्या संघटनेच्या माध्यमातून काम करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण एक विधायक काम करू आणि जे विधायक काम करण्यासाठी पुढे येतील तर महाराष्ट्रामध्ये जे काही तालुका कार्यकारिणीसाठी एक स्वतंत्र आपण पत्रकार संघाच्या वतीनं बक्षीस जाहीर करावं आणि जिल्हा कार्यकारिणी जी सगळ्यात चांगलं काम करेल तर तिलाही राज्यस्तरावर कौतुक त्याचं त्या कार्यकारिणीचं केलं जावं, त्या संघटनेमध्ये संघटित झालेल्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत व्हावं आणि ते स्वागत मान्यवरांच्या हस्ते म्हणजे पत्रकारितेमध्ये जे चांगलं योगदान देणारे मोठे व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी गणलं जातं असे पत्रकारिता क्षेत्रातले लोक असावेत आणि काही राजकीय असावेत, काही प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये सुद्धा ते महत्वाचे लोक असावेत त्यांच्या हस्ते आणि पुरस्काराचे केवळ सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह शाल श्रीफळ देऊन सरकार न होता बक्षीस स्वरूपात सुद्धा काही रक्कम आपण त्यांनी जाहीर करावी आणि त्या अनुषंगाने त्यांचं वर्षभराचं मूल्यांकन करून आपण ते पत्रकार संघाचं कार्य पाहून आपण त्यांना पुरस्कार द्यावा. या पहिल्याच बैठकीमध्ये झालेल्या या विचारावर त्यांनी अनुमती सर्वच राज्य कार्यकारिणींनी दिली आणि त्या अनुषंगाने लवकरच तो प्रोग्रामही जाहीर होईल. मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो आणि एक संघटित होऊन एक चांगलं काम, विधायक काम आपण सगळेजण मिळून करू. पत्रकार कोण कुठल्या संघटनेमध्ये काम करतो त्यापेक्षा आपण काम करत असताना तो कुठल्याही संघटनेत जरी असेल, तो जर अडचणीत असेल तर आपण त्याच्या निश्चित मदतीला आपण गेलं पाहिजे. एक मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण ते काम करावं आणि पत्रकार संघ म्हणून तर जबाबदारी ते करावंच. त्यांच्या व्यक्तिगत कुटुंबामध्ये सुद्धा काही अडचणी आल्या तरी आपण त्यांना त्या सोडवण्यासाठी आपण एक पदाधिकारी म्हणून प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आपण आज या ठिकाणी जी बैठक बोलवलेली आहे ती बैठक प्रामुख्यानं माझा एक तुम्ही आता काशीदादांची भावना व्यक्त केली किंवा ग्रामीण भागातले जे पत्रकार आहेत तर त्या ग्रामीण भागातील पत्रकारांकडे दुर्लक्ष होतं, ती जी खंत आहे ती खंत कुठंतरी भरून निघावी म्हणून मी हा विचार केला की केवळ बीड हे जिल्ह्याचं ठिकाण आहे त्यामुळे तिथूनच जिल्हाध्यक्ष आणि मग त्या जिल्हाध्यक्षांना कधीतरी वर्षभरात एखाद्या वेळेस यायचं किंवा त्यांचा कार्यकाळ संपतो, ग्रामीण भागातल्या वार्ताहरांना माहिती होत नाही की आपले पत्रकार संघाचे अध्यक्ष कोण होते, त्यांनी काय काम केलं. तर मी त्यामुळे थोडंसं एक काहीतरी बदल करावा या अनुषंगाने एक विचार मांडला की आपण एक 3 तालुक्याचा एक जिल्हाध्यक्ष आपण या ठिकाणी करावा ज्या दृष्टिकोनातून त्या जिल्हाध्यक्षांना त्या तीन तालुक्यामध्ये न्याय देता येईल, तिथल्या अडीअडचणीला उभा करता येईल, त्यांना जाता येईल, मदत करता येईल आणि ते जिल्हाध्यक्ष हे जिल्हा जी कार्यकारिणी असेल त्या कार्यकारिणीशी निगडीत राहतील आणि ती जिल्हा कार्यकारिणी विभागाशी आणि विभाग राज्याशी निगडीत राहील. तर या अनुषंगाने आपण तो विषय झाला आणि त्या निर्णयानुसार ही पहिली ग्रामीणची बैठक आपण या ठिकाणी आयोजित केली. यासाठी विनायकरावांनी पुढाकार घेतला, सुदर्शन स्वामीजींनी पुढाकार घेतला आणि या बैठकीचा आज मूर्त रूप या ठिकाणी आज लागलं. आज आपण या ठिकाणी पहिला बीड जिल्ह्यातला ग्रामीण भागातला पहिला जिल्हाध्यक्ष निवड या ठिकाणी आपण आज सर्वांच्या मताने एकमताने आपण या ठिकाणी करणार आहोत. या अनुषंगाने आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. हा जो जिल्हाध्यक्ष असेल हा माजलगाव, धारूर आणि वडवणी या तीन तालुक्यासाठी हा जिल्हाध्यक्ष, त्यांचं कार्यक्षेत्र या तीन याच्यासाठी असेल. जिल्हाध्यक्षांची पूर्ण अपेक्षा पत्रकार संघाची इतकीच आहे, त्या तीन तालुक्यामध्ये संघटन वाढवावं, आधी प्रत्येक तालुक्याची कार्यकारिणी निश्चित व्हावी, त्या तालुका कार्यकारिणीच्या अंतर्गत सभासद आपले अधिकृत व्हावे. सभासद होण्यासाठी आपला फॉर्म उपलब्ध आहे, तो त्या फॉर्म तो भरून घेण्यात यावा. त्या सभासदाकडून आधार कार्ड, त्यांचं ज्या दैनिकात ज्या चॅनलला काम करतात त्याचं कार्ड असावं, म्हणजे तो क्रियाशील असावा. यूट्यूबला असू द्या, तो किमान पत्रकार म्हणून काम करतोय, लेखणी लिहितोय, अशा पत्रकारांचीच फक्त या ठिकाणी आपण पदाधिकारी म्हणून निवड करावी. कुणीतरी आपल्याला 500 रुपये भरून सभासद होतोय म्हणून त्याला पदाधिकारी करणं हे उचित नाही, असं एक आपलं धोरण आहे. आणि पदाधिकारी हा लेखणीमधला असावा, तो काम करणारा असावा, अशा अनुषंगाने आपण या ठिकाणी सगळ्यांची निवड या ठिकाणी करावी. वडवणीची तालुका कार्यकारिणी विनायकरावजींच्या मार्गदर्शनाखाली झाली. आपले तालुका अध्यक्ष त्या ठिकाणचे वडवणीचे जाहीर झाले. डिजिटल मीडियाचे सुद्धा मुरगुडे सर आपले तालुका अध्यक्ष म्हणून आपण जाहीर केलेले आहे. माजलगावची आज सकाळी मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जे उमेश जेतले म्हणून आपले तालुका अध्यक्ष आहेत, त्यांनी त्या सगळ्यांच्या यांच्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा त्यांनाच निश्चित तालुकाध्यक्ष करायचं किंवा नाही ते 2 दिवसामध्ये निर्णय करतायत आणि त्यांची कार्यकारिणी ते 2 दिवसामध्ये जाहीर करतील. म्हणजे जवळपास ती कार्यकारिणी आपली कार्यरत आहे. धारूरचे सुद्धा 2 दिवसामध्ये निश्चित होईल. आज या ठिकाणी जिल्हाध्यक्ष पदासाठी निवड होणार आहे. आपल्या उपस्थितामधून कुणी जर या ठिकाणी इच्छुक असेल त्यांनी या ठिकाणी व्यक्त व्हावं, किंवा जर आपल्यामध्ये सध्या उपलब्ध नाही आहे परंतु त्यांना जिल्हाध्यक्ष होण्याची काही अपेक्षा या ठिकाणी आहे असं जर असेल तर या ठिकाणी त्यांनी ते विषय व्हावा. या ठिकाणी जेव्हा माजलगावमध्ये बैठक झाली, चर्चा झाली, त्यावेळेस जे बैठकीमध्ये होते त्या सगळ्यांनी एकत्रितरित्या सुदर्शन स्वामी यांना माजलगावला पहिल्यांदा संधी द्यावी आणि त्यांना जिल्हाध्यक्ष करावं अशी त्यांच्या सगळ्यांची भूमिका त्यांनी व्यक्त केली. आणि सुदर्शन स्वामी सोबत जेव्हा चर्चा आली त्यावेळेस त्यांचं असं मत आलं की सर, पद हे महत्वाचं आहे. तर सगळ्यांचंच मत मत हे आलं की पद महत्वाचं नाही, काम करणं महत्वाचं आहे. आपण सगळे संघटित होऊन आपण एकत्रितरित्या काम करणं अपेक्षित आहे. मला सगळ्यांच्या भावना मी समजून घेतो, मात्र त्यासोबत जर सगळ्यांना जोडून एक विचारावर जे बैठकीमध्ये निर्णय होईल त्या बैठकीला आम्हाला मान्यता असेल आणि आम्ही त्याला स्वीकारू अशी त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. माजलगावमधून सुदर्शन स्वामी यांचं नाव आलेलं आहे. त्या बैठकीमध्ये आणखी म्हणजे विनायकरावांचं नाव देखील जिल्हाध्यक्षपदासाठी या ठिकाणी वडवणी आणि धारूर आणि मला वाटतं दिंदूर, तेलगाव इथल्या प्रतिनिधीकडून या ठिकाणी विनायक जाधव यांचं नाव आलेलं आहे. या दोन नावं सध्या आले. याच्या व्यतिरिक्त आणखी कोणाचं नाव जर इच्छा असेल तर या ठिकाणी व्यक्त व्हावं. हे दोन नाव सध्या समोर आले. दोन्हीपैकी एक नाव आपण आज या ठिकाणी निश्चित करू आणि त्यांना जबाबदारी देऊ. पुढची कार्यकारिणी ते निवडतील असं आपण या ठिकाणी तुमच्यावर जबाबदारी टाकतो. या दोन नावाच्या शिवाय जग आहे सिद्धेश्वर सुंदरराव सोळंके महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहेत. विनायकराव देखील वकील आहेत आणि त्यांचाही संपर्क चांगला आहे.
चांगला संपर्क आहे.
आता दोघांनी सहमतीने विषय निर्णय घ्यावा, म्हणजे एकमताने निवड होईल असा तो वाटलं तरी 2 मिनिट बाहेर जाऊन चर्चा केली तरी हरकत नाही.
आणि वेळ देता यावा, कामाला वेळ देणार असावा, नाही तर नुसतं काय.
दोघांच्या सहमतीने विषय झाला तर सगळ्यात आनंद विषय नाही.
स्वामी सर बी ते काय लायबल नाही असं म्हणते ना ते सध्या त्या पदाचे, पण त्यांनी एवढे वेळेस आम्हाला
नाही, नाही, प्रत्येकाची भूमिका असते.
त्यांनाही तसं समजवा की एखादं चांगलं दुसरं पद द्या.
संधी द्यावं असं वाटतं तरुणाला. त्यांना वाटलं तर आमच्यापेक्षा मोठ्या पदावर नाही नाही, पदाचे नाही.
नाही, पदाची भूमिका नाही, कसं असते म्हणजे पदाचं हे पाहिजे अशातला भाग नाही, पण कसं आहे
पद म्हणजे काम करण्यासाठी तुम्हाला हे
आता आम्ही मराठी पत्रकार म्हणजे माझ्या बोलण्यातून सध्या ती आलं म्हणजे आमचे असे दिलेलं हे सध्या आम्ही एवढं स्ट्रॉंग केलं.
ते आम्ही सकाळी
हो, सोबतच आहे आपण.
आता हे माझे सहकार्य माहिती 3000 रुपये गाड्या आणखी मी भाडं भरतो. म्हणजे असं आपल्याला काय कमायचे आहे तर मग कामाची करण्याची सवय लागली.
आपण शेगावला अधिवेशनाला गेलो किंवा अंबाजोगाईला हे केलं तर
हो, कुठं पण.
नाही, सरांनी टीमच अशी केलेली की कुठल्या स्वार्थासाठी नाही.
विनायक जाधव यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. आता सुदर्शन स्वामींना विनंती केली त्यांनी त्यांची भावना व्यक्त करावी.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. एकंदरीत यावेळेस सरांनी आमच्याशी बोलल्यानंतर आमची माजलगावला अशी बैठक झाली की भौगोलिक रचनेनुसार आणि काही बाबीनुसार या ठिकाणी कुठेतरी माजलगावला संधी द्यावी अशा पद्धतीची सगळी पत्रकारांची या ठिकाणी भावना होती. आणि हीच भावना आम्ही या ठिकाणी स्वामी सरांनाही बोलून दाखवली की माजलगावला कुठेतरी जिल्हाध्यक्ष म्हणून भौगोलिक रचनेनुसार या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे. आणि या भूमिकेतून आम्ही सरांनाही शब्द दिला की संघटनेला कुठल्याही पद्धतीची बाधा येणार नाही अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी काम करू.
आतापर्यंत जसं तुम्ही म्हणला की स्वामी सरांचा पुण्यनगरीपासून संबंध आहे, तसं माझ्या पत्रकारितेची सुरुवात स्वामी सरांच्या या ठिकाणी नेतृत्वाखाली या ठिकाणी झाली दैनिक एकमतला. आणि 2008-9 पासून या ठिकाणी स्वामी सरांसोबतच या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी प्रसंगामध्ये मला पत्रकारितेमध्ये या ठिकाणी सोबत आहे. ज्यावेळेस जिल्हाध्यक्षपदाची सरांनी सांगितल्यानंतर त्यांच्यातून या ठिकाणी माझं नाव समोर आलं. तसं पाहिलं तुम्ही त्याला म्हणाला, परंतु सगळ्यांचं मत, पत्रकारांचं मत असं की तुम्ही या ठिकाणी जिल्हाध्यक्ष होऊ नये. भूमिका मांडणं, जसं मंत्री साहेबांनी आपली भूमिका मांडली तसं मी या ठिकाणी भूमिका मांडली. ज्याची निवड होईल या ठिकाणी समन्वयातून या ठिकाणी आपल्याला संघटने पुढे न्यायचं, सरांचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्यासोबत राहील. असं नाही हट्टाच नाही की आम्हाला पदच पाहिजे म्हणून. भूमिका अशी आहे की ज्यावेळेस ज्यांची सर या ठिकाणी नियुक्ती करतील, जर या ठिकाणी जाधव सरांची झाली तर माझं समर्थन त्यांना राहील अशातला भाग नाही, परंतु सर पूर्णतः त्यांच्या अधिकारामध्ये या ठिकाणी निर्णय घेतला असेल, मी या ठिकाणी सरांना अधिकार देऊन टाकतो सर काही या ठिकाणी.
जॉबमुळे तुम्हाला वेळ मिळत का?
नाही, वेळ मिळाला का वेळ तर काढावं लागत नाही, असंच आहे.
आता सरांनी महत्वाचा एक मुद्दा उपस्थित केला, कोणत्याही व्यक्तीला पद देताना तो सक्रिय असावा. ते नावाला पत्रकार सुद्धा नुसत्या नावाला खूप आहे, सोयच आहे, सक्रिय असावा कोणत्या का ह्याच्यात माध्यमात असताना, कोणत्या का दैनिकाला असताना.
नाही, मुद्दा कसा आता?
तर आवड आणि
आता दोघंही सरांच्या सहवासामध्ये कार्यामध्ये सक्रिय.
नाही, सरांचा विषय नाही, सरांना कशाला याच्यात आणायचं?
आवा नाही नाही नाही, आता सरांचं म्हणजे आता
आपल्या सरांपेक्षा आपल्या सगळ्या
आता स्वामी
हा, कारण दोघे
पत्रकार
सरांचा लोकांना माहित नाही, म्हणजे फिरतायत का नाही माहित नाही, पण गेल्या 1.5 महिन्यापासून विनायकराव पूर्ण
त्यांच्या म्हणजे
आम्ही संघटन नाही, 15-16 आमचे ओढवणीचे सदस्य, आतमध्ये 10-12 जणांचे येतील.
जिल्हाभरामध्ये फिरलेत, ते आम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे आणि सोबत फिरलो प्रत्येक
नाही, चांगलं आहे संघटना वाढीसाठी.
ते कुठला एक
तालुक्यामध्ये.
आमचे
ट्रेनिंगच्या असून.
माझ्या पुढे विषय असा आहे की विनायकराव मागच्या 1.5 महिन्यापासून निश्चितपणे तन मन धन लावून फिरतायत, संघटना वाढीसाठी ते जीवापाड वेळ देत आहेत, प्रयत्न करतायत, हे नक्की आहे. मात्र मी पत्रकार संघामध्ये तसं सक्रिय झालेलो आहे जवळपास साधारणतः 15 ते 16 वर्ष झालं. तर किमान 12 ते 13 वर्षापासून माजलगावमधून सुदर्शन स्वामी पत्रकार संघामध्ये सक्रिय आहे आणि ते तेव्हापासून पत्रकार संघटनेमध्ये कधी त्यांनी पदाची अपेक्षा व्यक्त केली नाही, आजही त्यांनी पदाची अपेक्षा व्यक्त केलेली नाही. त्यांनी त्या ठिकाणच्या सगळ्या सभासदांनी त्यांचं माजलगावला मिळावं तर कोणाला मिळावं, इतकं वर्ष झालं सुदर्शन स्वामी काम करतायत म्हणून आपण त्यांना द्यावं असं माजलगावची भावना त्या ठिकाणी आली. मात्र या ठिकाणची सगळी परिस्थिती लक्षात घेता माझा आणि त्यांनी माझ्यावर जे अधिकार सोपवले या अनुषंगाने या ठिकाणी कुठेतरी समन्वय साधला जावा म्हणून मी त्यांच्या परवानगी त्यांनी मला अधिकार दिले, ते नाराज नाहीत, म्हणजे त्यांनी पूर्ण स्वखुशीने माझ्या अधिकार दिले आणि मला जे काही पत्रकार संघाचे अधिकार आहेत त्या अधिकाराच्या अनुषंगाने मी या ठिकाणी त्यांची परवानगी असेल तर या ठिकाणी मला जे सुचतं या ठिकाणी मी ते भावना व्यक्त या ठिकाणी करतो. याच्यावर सगळ्यांनी बहुमत या ठिकाणी ज्यांच्या बाजूने होईल तो निर्णय आपण फायनल करू. मी या ठिकाणी केवळ हे 3 तालुक्याच्या जिल्हाध्यक्षांची त्यांची अपेक्षा सगळ्या माजलगावच्या आपल्या टीमची होती, मात्र मी या ठिकाणी जी सगळ्यांची भावना लक्षात घेता मी त्या ठिकाणी केवळ 3 तालुके मर्यादित न ठेवता मी सुदर्शन स्वामी यांच्यावर मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्याची जबाबदारी आणि ती मराठवाड्याचं कार्याध्यक्ष म्हणून जे महत्त्वाचं पद आहे ते पद मी त्यांना या ठिकाणी सगळ्यांच्या सहमतीनं मी या ठिकाणी व्यक्तिगत त्यांची जर इच्छा असेल त्यांनी त्यावर व्यक्त व्हावं. मराठवाड्याचं कार्याध्यक्षपद मी त्यांना या ठिकाणी जाहीर करतो आणि विनायक जाधव यांना या 3 तालुक्यासाठी पहिलं वडवणीला आपण एक मान देऊ म्हणून एक जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी आपण असा एक समन्वय आपण या ठिकाणी काढू असं माझं व्यक्तिगत मत आहे. याच्यावर दोघंही व्यक्त व्हावं.
नाही, आता मोठा पद सरांना दिला त्यांना आता एक पॅरायला झालं, ओके झालं. आता काय सर व्यवस्थित झाला. आम्ही म्हणजे एक मी सुहास बोर्डे या नात्याने मी सरांना अनुमोदन आणि जाधव सर हे सगळं म्हणजे आता ओके झालं.
नाही, खूप चांगलं झालं, दुधात साखर पडली.
नाही आता म्हणजे सरांना मोठं पद पहिला यांना
चांगलं मराठवाडा कार्याध्यक्ष
ते न पद घेता मागच्या 12 ते 13 वर्ष झालं ते पत्रकार संघामध्ये
हा
नाही नाही.
सक्रिय, तर त्यांना मी डायरेक्ट मराठवाडा स्तरावरचं कार्याध्यक्षपद, फक्त मराठवाड्याचं अध्यक्षपद एवढंच जाहीर झालेलं आहे.
खूप मोठं हा
बाकी मराठवाड्याची अजून कार्यकारिणी नव्याने जाहीर झालेली नाही. त्यांना 8 जिल्ह्यामध्ये त्यांना काम करता येईल, त्यांना त्यांचं कर्तृत्व दाखवता येईल. त्या 3 तालुक्यामध्ये दाखवण्यापेक्षा त्यांनी त्यांचं काम संपूर्ण मराठवाड्यामध्ये दाखवावं, काम करावं. आणि या जिल्हा कार्यकारिणीनं सुदर्शन स्वामी यांच्याशी समन्वय ठेवून त्यांनी काम करावं. आता हे मराठवाडा विभागावर आहे आणि तुमच्याशी निगडीत आहे, ते जिल्हाध्यक्षांच्या तुलनेमध्ये त्यांचाही या ठिकाणी विचार करून त्यांना अध्यक्षांनी जबाबदारीनं त्यांना विश्वासात या ठिकाणी पुढे भविष्यामध्ये काम करत राहावं. जे कार्यक्रमाचं नियोजन आहे त्यांनी डायरेक्ट सुदर्शन स्वामीशी यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं आणि समन्वयानं दोघंही अध्यक्ष या नात्यानंच या ठिकाणी काम करावं असं आपण या ठिकाणी एक नियोजन करू आणि निश्चित करू.
तालुका अध्यक्ष माजलगाव सर,
समन्वय काय, संघटना कशाला?
आता उर्वरित जी जिल्ह्याची कार्यकारिणी आहे ती विनायक जाधव आणि सुदर्शन स्वामी यांनी ठरवून जिल्हा कार्यकारिणीकडून निश्चित करावी.
तालुका अध्यक्ष
माजलगावला उपाध्यक्षपदाची एक संधी द्यावी, धारूरला एक उपाध्यक्षपदाची संधी द्यावी. बाकी इतर पदावर जे आहे देगलूर असेल, शेगाव असेल, लातूर असेल, मुखेड असेल, जे जे भाग आहे जिथं ग्रामीण भाग पत्रकार काम करतात, दादांच्या इच्छेप्रमाणे या सगळ्या ग्रामीण पत्रकारांना पदाचीही संधी द्यावी आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येकडेही त्यांनी या ठिकाणी हे करावं.
काय झालं?
या बीड जिल्हा कार्यकारिणी जवळपास यांनी निश्चित केलेली आहे. आता सगळ्यांच्या मताने परभणीचे ॲडव्होकेट विनायक कल्याणराव जाधव यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड मी या ठिकाणी जाहीर करतो. सगळ्यांच्या मान्यता काय असेल काही करतो. त्याबरोबर सोमेश्वर नाना सोनटक्के धारूर यांची उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड केलेली आहे. प्रकाशराव काशीद यांची बिंदूर यांची उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड केलेली आहे. माजलगावमधून बाळासाहेब कपाळ तेलगाव इथून त्यांची सचिव म्हणून त्यांची या ठिकाणी निवड या ठिकाणी केलेली आहे. किसन मामा बदलगे माजलगाव यांची कार्याध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. याशिवाय आणखी सुदर्शन स्वामी यांच्या ज्या सूचना असतील त्यानुसार याच्यामध्ये तुम्ही काही फेरफार बदल करून या ठिकाणी निश्चित करावं किंवा ही जी नावं आता या ठिकाणी आलेली आहेत त्या नावांना आपण अनुमती देऊन त्यांना पद आपण या ठिकाणी जाहीर करू आणि उर्वरित जे पद आहे त्या पदावर आपण एकमेकांचे समन्वय घेऊन आपण या ठिकाणी पद त्यांना द्यावे. आपली तालुका कार्यकारिण्या आपापल्या स्तरावर निश्चित कराव्यात. डिजिटलची जी आहे वडवणीची झालेली आहे, माजलगावची बोर्डे सर आपण आता पुढाकार घेऊन करावा, धारूरचंही करावं आणि या तीन तालुक्यातूनही एक आपण डिजिटलचा अध्यक्ष आपण या ठिकाणी तुमच्यासोबत काम करायला घ्यावा. याच्यासाठीही पुढाकार जे कोणी घेईल, जसं तुम्ही आता पुढाकार घेऊन काम केलं तसं बोर्डे सर तुम्ही काम च्या दृष्टिकोनातून पुढाकार घ्यावा, उर्वरित सरांनी पुढाकार घ्यावा आणि समन्वयानं तुम्ही इथं अध्यक्ष निश्चित करा. मी आता जिल्हाध्यक्ष म्हणून विनायक जाधव यांची जी निवड झाली त्यांना मी विनंती करतो की त्यांनी मराठवाड्याच्या विभागाचे जे कार्याध्यक्ष म्हणून त्यांची आता या ठिकाणी सभागृहाची निवड झाली, त्यांचं विनायक जाधव यांनी या ठिकाणी सुदर्शन स्वामी यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
स्वामी सरांचा अगोदर.
थांब थोडं येईल मी काढलं.